कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी एक मोठी आणि यशस्वी शस्त्रक्रिया केली आहे. एका महिलेच्या पोटातून तब्बल साडेतीन किलो वजनाची गाठ काढून तिला नवसंजीवनी दिली गेली. ही घटना आरोग्यसेवेतील एक महत्त्वाचं यश मानलं जात आहे. पोलादपूर तालुक्यातील जयश्री साळुंखे यांना गेल्या चार ते पाच महिन्यांपासून पोटदुखीचा असह्य त्रास होत होता. तपासणीनंतर त्यांच्या गर्भपिशवीवर एक मोठी गाठ असल्याचं निदान झालं. ही गाठ जीवघेणी ठरू शकत असल्यानं तातडीनं शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेण्यात आला. महाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शंतनू डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर भानुदास गिरी आणि डॉक्टर ऋषिकेश कुलकर्णी तसेच भूलतज्ज्ञ डॉक्टर मेमन यांच्या टीमनं हे आव्हान स्वीकारलं. सुमारे दोन तास चाललेल्या या कठीण शस्त्रक्रियेत डॉक्टरांनी अथक प्रयत्न करून गर्भाशयाची आणि मासेची म्हणजेच फायब्रॉइड एकत्रित साडेतीन किलो वजनाची ही मोठी गाठ यशस्वीपणे बाहेर काढली आहे. या शस्त्रक्रियेसाठी staff Ajit Rathod, Rutuja Gawade, nursing officer Vidya Palkar, Nisha Mhamunkar यांच्यासह रुग्णालयातील इतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या यशस्वी शस्त्रक्रियेमुळे जयश्री साळुंखे यांना पुन्हा जीवदान मिळाले असून त्यांच्या कुटुंबियांनी डॉक्टरांच्या संपूर्ण टीमचे आभार मानले.